मुलांच्या टिफिनसाठी म्हणा किंवा चहाच्या वेळेस छोट्याशा भुकेसाठी आपण स्नॅक्स बघणार आहोत. अगदी झटपट तयार होणार आहे, अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये. यासाठी सर्वप्रथम आपण 2 कप मुरमुरे घेतलेले आहे, जे आपण भेळसाठी वगैरे वापरतो तेच. आता हे स्वच्छ आपण चाळणीने चाळून घेतले आणि निवडून घेतले. आता यामध्ये आपण पुरेसं पाणी टाकून छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे डीप करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे आपल्याला अलगद आपण काढून घ्यायचे. हे तुम्ही चाळणीवर निथळण्यासाठी देखील ठेवू शकता किंवा ज्या भांड्यात आपल्याला आता मिक्स करायचं आहे त्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. म्हणजे त्याला समजा रेती वगैरे लागलेली असते तर ती निघून जाते. आता यामध्ये आपण 3 चमचे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता जेवढं आपण चणा डाळीचं पीठ घेतलं तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण तांदळाचं पीठ घेतले, म्हणजे 3 चमचे घेतले तर 3 चमचे तांदळाचं पीठ घेतले. तर यामध्ये पुरेशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. एक मीडियम साईजचा कांदा आपण बारीक चॉप करून घेतला आहे तो टाकून घेतला आहे. 1 चमचा चाट मसाला पावडर टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद आणि 1.25 चमचा आपण लाल तिखट टाकून घेतले. लाल तिखट हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक अर्धा चमचा आपण घरगुती तयार बनवलेला सांबार मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. सांबार मसाल्याची रेसिपी याआधी अपलोड केलेली आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. बघा आता हे मिश्रण आपल्याला सर्वप्रथम मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाताने थोडंसं स्मॅश करत आपल्याला मिक्स करत चालायचं आहे. आता इथे मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं आहे तर 1-2 चमचे आपण इथे पाण्याचा वापर करायचा आहे. थोडंसं पाणी टाकून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे एखादा चमचा जास्ती पण लागू शकतं. बघा छान मिक्स करून घेतले आपण, म्हणजे त्याला थोडीशी बाइंडिंग येईल याप्रमाणे आपल्याला मिक्स करत चालायचं आहे. जर थोडंसं मिश्रण कोरडं वाटलं तर एखाद चमचा पाणी आपण टाकून परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हात ओले करून घेतलेले आहे. हातावर थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि थोडंसं गोलाकार करून आपण टिक्कीच्या शेपमध्ये याला आकार देऊन घेणार आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे आपण गोल कबाब वगैरे बनवतो त्या प्रकारे आपण तयार करून घेतले. इथे पाहू शकता सुरुवातीला आपण थोडंसं मिश्रण हातावर घेतलं आहे, थोडंसं दाबून प्रेस केलं आहे आणि चपटा आकार दिलेला आहे टिक्कीच्या स्वरूपात. आता याच पद्धतीने आपण सर्व टिक्की तयार करून घेणार आहोत. गॅसवर पॅन ठेवून यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे, इथे डीप फ्राय करायचे नाही, मग त्यामुळे थोडंसं 2-3 चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण टिक्की ठेवून घ्यायची आहे. आता इथे आपल्या एक 7 ते 7 टिक्क्या तयार झालेल्या आहेत एवढ्या मिश्रणामध्ये.
आता ह्या आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत छान अशा दोन्ही बाजूने शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहे. मग इथे एखाद मिनटं झाला की आपल्याला हे उलटवून घ्यायचे आहे. आपला 1 मिनिट झालेला आहे तर आपण हे उलटवून घेत आहोत. इथे पाहू शकता खालची साईड पूर्ण छान अशी क्रिस्पी अशी झालेली आहेत आणि रंग देखील सुरेख आलेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व हे उलटवून घेऊन फक्त एखाद मिनटं ठेवायचं आहे की आपले ही स्नॅक्स तयार आहेत. तुम्ही हे मुलांच्या टिफिनसाठी किंवा किटी पार्टीसाठी सुद्धा तयार करू शकतात. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांना तर नक्की आवडेल. अधूनमधून थोडंसं टॉस करत चालायचं आहे, म्हणजे खालच्या साईडने ते करपणार नाही जास्त आणि मीडियम गॅसवर आपल्याला तयार करायचे आहेत. आता 1 मिनटं आपलं झालेलं आहे, त्यानंतर आपण हे उलटवून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या दोन्ही बाजूनी छान शॅलो फ्राय करून झालेले आहेत. इथे आपण गॅस बंद करून दिलेला आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान असे क्रिस्पी तयार आहेत आपले स्नॅक्स. तुम्ही हे टोमॅटो केचपसोबत किंवा दह्यासोबत देखील खाऊ शकता. अगदी झटपट असे तयार होणारे आहेत. तर कशी वाटली ही मुरमुऱ्यापासूनची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. अशीच आपण दुसरी रेसिपी बघणार आहोत मुरमुऱ्यापासून. तर इथे आपण 2 कप मुरमुरे घेतलेले आहेत. यामध्ये पुरेसं पाणी टाकून घ्यायचं आहे की जेणेकरून मुरमुरे हे छान असे पाण्यामध्ये पूर्ण बुडतील इथपर्यंत. आता हाताच्या सहाय्याने आपल्याला हे थोडीशी पाण्यामध्ये मिक्स करत चालायचं आहे, म्हणजे जी थोडीशी रेती किंवा काय धुळीचे कण असतात ते निघून जातात आणि हाताने आपण काढून घ्यायचे मुरमुरे अलगद आपल्याला आणि चाळणीवर निथळायला ठेवायचे आहे, म्हणजे त्यातलं जे अतिरिक्त पाणी असेल ते निघून जाईल. आता गॅसवर कढई ठेवून यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले. यामध्ये थोडेसे शेंगादाणे टाकून घेतले. शेंगादाणे थोडेसे छान असे गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे आणि ते काढून घेत आहेत, कारण जर आपण ते कढईत ठेवले तर ते करपण्याची शक्यता असते, त्यामुळे तर आपण काढून घेतले. यामध्ये आता तेल गरम आहे तर अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे. कढीपत्ता छान परतला गेला की यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या त्या टाकून घेतल्या. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चॉप करून घेतला आहे तो टाकून घेतला आहे. कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे कांदा थोडासा सॉफ्ट झाला की थोडासा पाव चमचा आपण हिंग टाकून घेतलेला आहे. एकदा अल्टीपल्टी करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेतली. हळद छान मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये आपण शेंगादाणे आणि निथळवलेले मुरमुरे जे होते ते टाकून घेतले. अल्टीपल्टी केले. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं सुरुवातीला कमी प्रमाणातच टाका.
अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली आहे आणि एक अर्धा लिंबाचा रस आहे तो यामध्ये आपण पिळून घेतलेला आहे. परत एकदा थोडंसं अल्टीपल्टी केलं एकाच मिनिटासाठी.
वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली की आपली ही सर्विंगसाठी डिश तयार आहे. अगदीच झटपट तयार होणाऱ्या मुरमुऱ्यापासूनचा पोह्यांसारखा नाश्ता. तुम्ही यावर थोडीशी बारीक शेव आणि थोडंसं लिंबू पिळून दिलं की तयार आहेत. आस्वाद घ्या. आणि ह्या रेसिपी तुम्ही कोणत्या भागातून बघत आहात आणि तुम्हाला सर्वात जास्त कोणती डिश आवडली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.
तर अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Aastha's Marathi Recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.